लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या, निकाल हाती आला आणि शिरूर लोकसभेत दुसऱ्यांदा डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा एकदा विजयी झाले आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडून आले. जुन्नर तालुक्याचा विचार केला तर आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेत्या आशाताई बुचके ही मंडळी एकत्र अमोल कोल्हेंच्या विरोधात होती. तर सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्यासारखी मंडळी ही कोल्हेंच्या प्रचारात आघाडीने फिरताना पाहायला मिळत होती. विशेषत्वानं सत्यशील शेरकर इतर निवडणुकांपेक्षा ह्या लोकसभा निवडणुकीत पायाला भिंगरी लावल्यागत फिरताना पाहायला मिळाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने देखील प्रामाणिकपणे ह्या निवडणुकीत काम केलेलं पाहायला मिळालं. मागच्या अनेक दिवसांपासून जुन्नर विधानसभेसाठी सत्यशील शेरकर यांचं नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. विशेषत्वानं शरद पवार साहेबांची श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर सभा झाली. त्यावेळी शरद पवार साहेब जुन्नर विधानसभेसाठी शेरकरांचं नाव जाहीर करणार असंही अनेकांना वाटत होतं. तर कोल्हेंच्या प्रचारात शेरकरांनी घेतलेली मेहनत, बिबट समस्येच्या दरम्यान प्रत्येक ठिकाणी शेरकरांनी शेतकऱ्यांच्या बाजूने घेतलेली भूमिका, कारखान्याच्या माध्यमातून त्यांचा शेतकरी वर्गाशी असलेला संपर्क, युवकांचं असलेलं संघटन हे त्यांना भविष्यासाठी महत्त्वाचं ठरेल असं दिसत असलं तरी त्यातच अजून एक महत्त्वाचं म्हणजे त्यांची सध्या जुन्नर तालुक्यात असलेली क्रेज ही कुणी नाकारू शकत नाही. कोल्हे शेरकरांची मैत्री आणि शेरकर पवारांचे संबंध, शेरकरांनी कोल्हेंच्या निवडणुकीत घेतलेली मेहनत या सगळ्याचं श्रेय भविष्यात विधानसभेच्या निमित्तानं शेरकरांच्या पदरात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र कोल्हेंच्या विजयानंतर तालुक्यातील काही नेते मंडळी पवारांच्या गोटात सामील होणार असल्याच्या शक्यताही खाजगीत चौका चौकात कट्ट्यावर व्यक्त केल्या जात होत्या. परंतु अडचणीच्या काळात पवारसाहेबांच्या सोबत राहिलेल्या मंडळींना पवारसाहेबांनी कधीच काही कमी केलं नाही असंही अनेकदा कार्यकर्ते बोलतात. माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब पवारसाहेबांच्याच अडचणीच्या काळात सोबत उभे होते. त्यांचे आणि पवारसाहेबांचे संबंध सर्वश्रुत राहिले. त्यामुळे आज अडचणीच्या काळात कोल्हेंसोबत उभे राहिलेले शेरकर त्यांना पवारसाहेब नाराज करणार नाहीतच अशी ही चर्चा होते. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून माऊली खंडागळे यांचंही नाव जुन्नर विधानसभेसाठी चर्चेत आहेच. मात्र विधानसभेला जुन्नरची जागा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळाली तर मात्र सत्यशील शेरकर यांना जुन्नर विधानसभेचा समृद्धी महामार्गच मिळाला असंच म्हणावं लागेल. तुर्तास तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर तालुक्यातील राजकीय गणितं नेमकी कशी बदलत आहेत, खरंच तालुक्यातील कुणी नेता इकडून तिकडे उडी मारणार आहे का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार असलं तरी देखील अमोल कोल्हेंचा विजय हा सत्यशील शेरकरांसाठी विधानसभेचा समृद्धी महामार्गच ठरू शकेल अशी ही चर्चा जोर धरू पाहते.
पहा .com, Junnar.